जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
नमस्कार, जनता ठाणेदार न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. संगमनेर तालुक्यात मुसळधार पाऊस, अतिवृष्टी झाल्यामुळे खांडगावच्या शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्ममधील 1300 कोंबड्यांचे मृत्यू झाले. संगमनेर तालुक्यात गेल्या 4 दिवसापासून दमदार पाऊस सुरू झाला असून त्यामुळे शेतीच्या कामांना गती आली आहे. याच दरम्यान मंगळवार दिनांक 11 जून रोजी झालेल्या मुसळधार पावसाने खांडगाव परिसरात ढगफुटीसारखे परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान खांडगाव येथील शेतकरी सोमनाथ गुंजाळ यांच्या पोल्ट्री फार्मचे फार नुकसान झाले. शेतामध्ये पावसाचे पाणी तुडुंब भरल्याने पाणी जाण्यास कुठेही जागा नसल्याने पोल्ट्री फार्ममध्ये शेडमध्ये बांध फुटून पाणी शिरल्याने 1300 कोंबड्यांचे मृत्यू झाले आहे. हो, 30 कोंबड खाद्यांचे बॅग पाण्यामध्ये भिजून नष्ट झाले आहे. शेतकऱ्याचे 5 लाखापर्यंत नुकसान झाले आहे. खांडगाव येथील नुकसानग्रस्त शेतकरी सोमनाथ गुंजाळ यांनी शासनाकडून मदत व्हावी ही विनंती केली आहे. पहा सविस्तर वृत्तांत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
काल अचानक साधारण 3-3:15च्या सुमारास अगदी ढगफुटी सदृश्य असा जोरदार पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि सर्व वरील शिवारातील सर्व शेताचे बांध तुटून त्या शेतातलं पाणी सर्व या ठिकाणी जमा झालं आणि ते पाणी त्या या आमच्या पोल्ट्रीमध्ये आतमध्ये शिरलं. या पोल्ट्रीमध्ये साधारण या पुस्तकावर त्याची नोंद आहे का 4261 पक्षी शिल्लक होते आणि त्यापैकी मग ते पाण्यात गेल्यामुळं ते अख्खेच पक्षी जातात का काय या भीतीपोटी आम्ही आमच्या सर्व कुटुंबांनी आणि अधिक आसपासच्या नागरिकांनी सहकार्य करून आम्ही ते पक्षी काही शिफ्ट केले इथून. तर 3000 पक्षी आम्ही शिफ्ट केले, पण मग त्या पुस्तकानुसार 1261 पक्षी आम्हाला याच्यामध्ये मृत पावले आणि याच्यामध्ये आमचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्याचबरोबर 25 ते 30 बॅग खाद्याच्या बी आमच्या वाया गेलेल्या भिजून, आणि तरी पण प्रशासनाने आमची योग्य ते दखल घेऊन आम्हाला तातडीने यासाठी मदत द्यावी एवढीच आमची नम्र विनंती.
या ठिकाणी संगमनेरचे आपले तलाठी, ग्रामसेवक, सरपंच यांनी भेट दिलेली.
हो, हो, सकाळी ते आले होते एक तासापूर्वी. त्यांनी इथं पाहणी केली सर्व शेडमध्ये शिरून आणि मृत पक्ष्यांची बी त्यांनी मोजणी केली. तर त्या मोजणीमध्ये ते म्हणले 1261 पक्षी आपल्याकडे आज रूढी शिल्लक आहेत, मृत पावले आहेत.
नाही, अगोदर ते पक्षी किती होते तुमचे?
अगोदर माझ्याकडे 4261 पक्षी पुस्तकावर शिल्लक आहे. ही आमचं डेली नोंद आहे. त्यापैकी आम्ही रात्री तातडीनं त्या पाण्यामधून ते पक्षी 3000 पक्षी शिफ्ट केलेले बाहेर दुसऱ्या शेडमध्ये आणि आणि तिथे पण आता ते मृत होऊ राहिलेत, कारण त्या इथं ते पाण्यामध्ये ते भिजलेले आहेत आणि या बॉयलर या कोंबडीला ज्या असं पाणी किंवा वेगळं वातावरण चालत नाही आणि त्याच्यामुळं ते तिथे मृत होऊ राहिले.
पण तिथे मरून
परंतु आता इथं या क्षणी इथं 1261 पक्ष्याची पाहणी मान्य तलाठी खांडगाव, ग्रामसेवक, सरपंच आणि त्या गावातील सदस्यांनी पाहणी करून पंचनामा करून ते इथून गेलेले आहेत.
साधारणतः तिकडं 3000 पक्षी शिफ्ट केलेले आहेत, त्याच्यातून किती मृत पाहू शकतात असं तुम्हाला अंदाज आहे?
ते त्याच्यातले ते राहतील नाही तर नाही राहणार काय गॅरंटी, कारण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे का एकदा तो पक्षी पाण्याच्या पुराच्या पावसात भिजल्यानंतर त्याला व्हायरल इन्फेक्शन होतं, त्याची वाचण्याची शक्यता फार कमी आहे.
नाही, याच्यासाठी आपण बाहेर देऊ शकत नाही, चिकन विकण्यासाठी देऊ पण शकत नाही.
हो, त्याकरताच ते त्या शेडमध्ये शिफ्ट केले. त्यातून जे चांगले असतील, ज्या शेवटला चांगले असतील तेच मार्केटला जातील.
Okay, thank you.
तर याच्यामध्ये पक्ष्यांच्या शेडच्या हिशोबाने 1261 पक्षी तर मृत पावलेच आहेत आणि त्याचबरोबर माझं 25 ते 30 बॅग खाद्यसुद्धा त्या पाण्यात भिजून गेलेलं आहे. असं मिळून माझे 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तरी पण प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन आम्हाला तातडीनं
निसर्ग.
या नैसर्गिक आपत्तीपासून वाचण्यासाठी आम्हाला तातडीने मदत द्यावी एवढीच कळकळीची विनंती.
बोला.
हा, पाऊस आहे ना, 3, 3:15च्या सुमारास पाऊस आला. पण पाऊसच इतका आला ना का आम्ही दोघं पण शेड असल्यामुळं आम्हाला पाऊस इतका आला का पार शेडमध्ये पाणी आलं. पाणी इतकं आलं ना का आमचं आट्टेच बंद झाले, तिथं करायचं काय? मग काय केलं, टूस वारला, पडदी फोडली, पण तरी पाणी जाईना बाहेर. पाणी बाहेरून तेवढं, शेडमध्ये तेवढं पाणी. मग काय केलं आम्ही, टोकऱ्याने ते पक्षी भरले आणि मी साईडला टाकले. त्याच्यातले बरेचसे पक्षी वाचले, पण त्याच्यातून अजून किती वाचतील त्याची गॅरंटी नाही. मग आता हाय असं, मग आता बघा कसं करायचं.
साधारणतः किती पक्षी होते?
पक्षी 4261.
4200
किती पक्षी दगावले आज?
त्याच्यातून 1000-1200 गेले असते, कारण की अजून आम्ही त्याचा आकडा घेतला नाही. पण त्याच्यापेक्षा कमी नाही भरणार, जास्त भरतील पण कमी नाही भरणार.
असा पाऊस कधी झालता का?
कधीच नाही. पाऊसच इतका का 2 तास पाऊस चालू होता. बरं, तेवढ्या पावसामध्ये आम्ही दोघांनी बाहेरून जाऊन बघितलं, आतमध्ये बघितलं, पण आमचा विलाजच आला ना तिथं, तर करणार काय आम्ही?
पुरं झाला होता.
पुरच इतका आला ना का आम्ही पार वरून पाणी काढून दिलं, पाणी लिपलं, पण पाणीच आम्हाला ठेपा नाही. शेडमधून पडद्या फोडले पारीना.
या नैसर्गिक आपत्तीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि याच्याबद्दल प्रशासनाला काही मागणी आहे का मदत?
आपत्तीमुळं काहीच काहीच विलाज नाही ना, भरपूर नुकसान झालं. आता द्यायला पाहिजे ना त्यांनी. आपत्ती आहे ना, आता पाऊस आहे, त्याच्या पुढे काय करणार आहे? बरं, तो पाऊस.
काय अपेक्षा आहे तुमची?
आता अपेक्षा आता काय, हं?
5 लाखाचं नुकसान झालेलं आहे आमचं साधारण.
साधारणतः कितीचं नुकसान झालं तुमचं?
5 लाखाचं.
शासनाकडे विनंती आहे बुवा आम्हाला मदत
विनंती आहे भाऊ आमची का बा काहीतरी मदत करावा.
पक्षी गेले.
आम्ही भरपूर रात्रभर जेवढे पक्षी हाय वाचायचे होते तेवढे काढलेत बाहेर, पण त्याच्यातून काही गॅरंटी नाही वाचतील म्हणून.
त्यात पक्ष्यांबरोबर खाद्य पण नासलं 25 बॅग.
खाद्य पण आमचं 25 बॅग नासल्या.
25 बॅग साधारणतः कितीला एक बॅग बसतो तो?
बॅग साधारण ते 44 रुपये किलो, 50 किलोची एक बॅग.
एक बॅग किती किलो, किती पैशाला बसतो?
मग पाच
2000च्या आसपास.
एक बॅग.
2000च्या आसपास.
आणि 25 बॅग म्हटलं किती हजाराचं नुकसान झालं?
50,000चं खाद्य झालं. ते अजूनही इथं सर्व भिजलेलं आहे आत्ता बी. ते आता काहीच कामाचं नाही, ते उचलून खड्डा खांडून गाडून टाकावं लागेल.
काल आपल्या संगमनेर भागात अतिवृष्टीच्या पावसामुळं आज आमचे जे पोल्ट्री फार्मर आहेत सोमनाथ गुंजाळ यांचं शेतातील सगळं पाणी जमा एका एका जागी जमा झालं. ते मोठ्या प्रमाणात जमा झालं, जाण्याचा मार्ग कमी राहिला आणि पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं पूर्ण शेडमध्ये यांच्या पाणी शिरलं. पाणी शिरल्यानंतर इथं आमचे सिमरन कंपनीचे पक्षी आहेत. सिमरन पण कंपनीचे 4200 आम्ही टाकलेले पक्षी, यांना 4261 पक्षी होते. त्यापैकी रात्री जेवढे वाचवता येईल तेवढे आम्ही सगळ्यांनी मिळून वाचवण्याचा प्रयत्न केला. परंतु पावसाचं प्रमाण इतकं भयंकर होतं की शेडमध्ये अक्षरशः जवळजवळ 1200 ते 1300 कोंबड्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यातली त्यात त्यांच्या नुकसानाबरोबर आमच्या कंपनीचं पण आज घडीला जवळजवळ 5 ते 6 लाखाचं आमचं पण नुकसान आहे. कारण आमचे खाद्याचे बॅग भिजलेले आहेत. पक्षी शिफ्टिंग करून आता ते पक्षी पण शिफ्टिंग केलेले पक्षी जगतील याची शक्यता नाही आहे. आम्ही तर पूर्णपणे प्रयत्न करतोय त्यांना वाचवण्याचा, पण तरी पण मरतूक होणार आहे. आणि या एवढ्या मोठ्या संकटात नुकसान कंपनीचं झालेलं आहे भरपूर, शेतकऱ्याचं पण झालेलं आहे. तरी आमच्या कंपनीचं नुकसानाबरोबर शेतकऱ्याचं बी नुकसान लक्षात घेऊन प्रशासनानं याच्यावर निश्चित थोडीशी मदत करण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांना पण करावा, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि सदर घटना परत घडू नये यासाठी काहीतरी उपाययोजना, पाण्याचा निचरा होण्याची पद्धत, साईडना नाले असतील, साईडना पाणी काढण्याचे काही चर असतील, याची पण प्रशासनानं व्यवस्था करावी, ही प्रशासनाला माझी विनंती आहे.
आता हे पक्षी दगावलेले आहेत आणि काही पक्षी पाण्यातून वाचवलेले आहेत.
वाचवले.
ते पक्षी कुठे शिफ्ट केले?
ते आता सदर आता आम्ही रात्रभर जागे आहोत या ठिकाणी. रात्रभर त्यांची पण मदत आहे, आम्ही पण सोबतीला होतो. हे पक्षी आम्ही शेजारीच आमच्या असणाऱ्या मोकळ्या फार्ममध्ये ते रात्री शिफ्ट केलेले आहेत. साधारण आता 3,000च्या 3200 पक्षी आता त्या फार्ममध्ये गेलेले आहे. अंदाजेत अजून मरतूक आपण बघतोय, शेडमध्ये मरतूक पडलेली आहे. अजून ती काउंट करता आता ते पक्षी पण आता वाचवायचा प्रयत्न आमचा चालू आहे. आमचं पण नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्यामुळं आता ह्या पक्ष्यांची योग्य निगा राखून कमीत कमी तोटा कंपनीला होईल आणि ते पक्षी जास्तीत जास्त प्रमाणात वजन देतील याचा आम्ही प्रयत्न करू.
तुमचं नाव काय?
उत्तम पगार.
तर तुमचं?
सोमनाथ किसान गुंजाळ.
तुमचं पोल्ट्री फार्म तुम्ही चालवताय?
हो हो, आम्ही दोघं चालवतो आणि मुलगा.
हा मुलगा आहे तुमचा?
हो, मुलगा आहे.
तुम्ही काही सांगू शकता का, काय झालं काय नाही?
काल दुपारी अचानक 3 ते 3:30 वाजता म्हणजे पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात आला की वरतून म्हणजे आरगडे मळ्या त्या तिकडल्या बाजूने सगळे बांध फुटून आले. तर सगळं पाणी शेडमध्ये आलं. तर शेडमध्ये आल्यानंतर हे वडील आई यांनी मी यायच्या अगोदर त्यांनी पाणी काढायचा बंदोबस्त केला. पण ते पाणी एवढ्या प्रमाणामध्ये होतं की त्यांनी साईडची पडदी फोडली, पण ते पाणी काय आटोक्यात नाही आलं. तर त्याच्यामध्ये सगळे पक्षी होते 4261. त्याच्यामधले आम्ही रात्री जेवढे आम्हाला वाचवता आले तेवढे आम्ही रात्री वाचवले रात्रभर. पण त्याच्यामध्ये कमसे कम 1200 ते 1250 पक्षी हे मृत पावले आहेत. आणि आम्ही जेवढे त्यांना वाचवायचा प्रयत्न केला तेवढा केला आम्ही.
तुमच्या अतोनात नुकसान झालेलं आहे.
हो, भरपूर नुकसान झालं आमचं. आणि खाद्य पण 25 ते 26 बॅगा आमच्या भिजलेल्या आहेत. आणि भांड्यामध्ये पण काल सकाळी 15 बॅगा टाकल्या होत्या. म्हणजे नुकसान तसं पाहिलं तर भरपूर झालं आहे.
किती लाखाचं झालं?
कमसे 5 ते 6 लाखाचं नुकसान झालेलं आहे.